आपण सगळ्यांनी रेकॉर्ड टाइम मध्ये या घरांना मंजुरी दिली त्याचा पहिला हप्ता गेला अतिशय वेगानं काम चाललेलं आहे आणि आपलं हे काम बघितल्यानंतर माझं पुन्हा मंत्री मोदयांची जेव्हा चर्चा झाली तर मंत्री मोदय मला असं म्हणाले की तुम्ही वेगानं काम करताय तुमची अपेक्षा काय मी म्हटलं आमची अपेक्षा आहे की आम्ही आता वीस लाख घर मार्गी लावलेली आहेत आणि मी आमच्या लोकांशी चर्चा केली आहे अजून दहा एक लाख घरं जर आम्हाला मिळाली तर आम्ही सॅच्युरेशनच्या जवळपास त्या ठिकाणी पोचू आणि मंत्री मोदींनी एका झटक्यात सांगितलं की ठीक आहे मी दहा लाख घरं तुम्हाला द्यायला तयार आहे शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी आणि मला असं वाटतं की या महिन्यातच आता आपल्याला अजून दहा लाख घरं या ठिकाणी मिळणार आहे त्यामुळे एक सॅच्युरेशनच्या पद्धतीवर आपण या ठिकाणी पोचतो आणि आपण निर्णय काय घेतला आहे तर या घरांच्या संदर्भात पन्नास हजार रुपये आपण वाढवले आहेत पण त्याचसोबत आपण प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आहे त्या योजनेच्या अंतर्गत ही सगळी घरं पहिल्या दिवशीपासून सोलर घरं आपल्याला करायची आहेत यांना विजेचं बिल हे येणार नाही तर यांच्याकडे सोलर एनेबल्ड अशा प्रकारची व्यवस्था ही आपण उभी करणार आहोत मग अशी ज्यावेळेस मी काही सीओ सोबत बोलत होतो त्यावेळी एक मुद्दा समोर आला आणि तो अतिशय महत्वाचा मुद्दा आहे त्यामुळे लोकांच्या घराकरता जर आपल्याला दोन पैसे द्यावे लागले तर मागे पुढे पाण्याचं कारणच नाही आहे त्यामुळे मी तर असं म्हणेन की एक हा बिलकुल मिशन मोडवर घ्या की आपल्याला जो ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही अशा जो आपला लाभार्थी असेल की नाव आलेला आहे त्याच्या नावाने घरकुल आलाय पण जमीनच नाही आहे असं जो कॅटेगरी असेल याला जमीन द्यायचीच त्याकरता गायरान असेल तर गायरान देऊ त्याच्यामध्ये दे हद्दवाळ करून आपल्याला जर गावठाण वाळ करून देता येत असेल तर गावठाण वाळ करून देऊ ते काही न करता जर आपल्याला त्या ठिकाणी द्यायची असेल तर त्याकरता आपलं दीनदयाल योजना आहे